नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष भुईमुगाच्या शेंगापासून अप्रतिम रेसिपी. तुम्ही उपवासाला भुईमुगाच्या शेंगा भाजून किंवा उकडून खाल्ल्या असतील, पण आज मी तुम्हाला ह्या भुईमुगाच्या शेंगापासून काय बरं दाखवणार असेल, चला तर ते आता आपण पाहूयात. इथं मी भुईमुगाच्या ओल्या शेंगा घेतल्या आहेत. ह्या शेंगा फोडून आपल्याला यातले शेंगदाणे काढून घ्यायचेत. शेंगा खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि त्या हाताने लवकर फुटत नाही, म्हणून मी बत्त्याने असं त्याची नाकं ठेचून घेतेय, म्हणजे मग हे शेंगदाणे लवकर बाहेर काढता येतील. तर बघा, एवढे शेंगदाणे मी काढून घेतले आहेत. वजनाने हे शेंगदाणे शंभर ग्रॅम आहेत. आता हे शेंगदाण्याचं काय करायचं ते आता मी तुम्हाला पुढे सांगते. तर हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचेत आणि याला जरा बारीक वाटून घ्यायचंय. शेंगदाणे ओले असल्यामुळं पाणी घालू नका, पण अगदीच बारीक होत नसतील तर एखाद चमचा पाणी घालून याला बारीक वाटून घ्या, जास्त पाणी घालू नका. तर बघा, हे असं बारीक वाटून घ्यायचं. आता ही शेंगदाण्याची पेस्ट एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा साल काढून किसून घ्यायचा. बटाटा उकडून थंड झाल्यानंतरच किसून घ्या. सगळा बटाटा मी आता किसून घेतलाय. आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे मी वाटून घेतले ते घालते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. आता हे मिश्रण जरा पातळ आहे, तर हे मिश्रण घट्ट होण्यासाठी यामध्ये लागेल तसं भगरीचं पीठ घालायचं. एकदम पीठ घालू नका, हे आपल्याला भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसरच ठेवायचंय. मिश्रण मला जरा अजून पातळ वाटतंय म्हणून मी आता यामध्ये अजून पीठ घालते आणि याला मिक्स करते. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे शेंगदाणे वाटताना पाणी खूप कमी घाला, म्हणजे मग आपल्याला पीठ जास्त घालावं लागणार नाही. मी इथं भगरीचं पीठ घेतलंय, पण तुम्ही राजगिरा पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ घेतलं तरी चालेल. कुठलंही उपवासाला चालणारं पीठ तुम्ही घेऊ शकता. तर बघा, इतपत हे सैलसर पीठ ठेवायचं. उपवासाला रोज रोज काय बनवायचा हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. एव्हाना तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी काय बनवत आहे. तर असा एखादा कॉटनचा स्वच्छ कपडा ओला करून पोळपाटावर अंथरून घ्यायचा, त्यावर थोडं पाणी शिंपडायचं. तर मिश्रणाचा असा गोल गोळा करायचा आणि पाण्याच्या हाताने याचं असं थालीपीठ थापून घ्यायचं. छान पातळ पण छोटे छोटेच थालीपीठ याचे थापायचे. मध्ये याला एक छिद्र करायचं. त्यानंतर असं हाताने उचलून तव्यावर टाकायचं. मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तूप सोडायचं आणि थालीपीठ तव्यावर घालायचं. अलगद कापड काढून घ्यायचं. कापडाला आपण भरपूर पाणी लावल्यामुळं पटकन थालीपीठ सुटलं आहे.
छिद्रामध्ये असं तेल किंवा तूप सोडायचं म्हणजे मग आतपर्यंत ते पोहोचलं जातं. वरच्या बाजूने जरा सुकलं की हे उलटून घ्यायचं. खाली शेकलं आहे की नाही ते चेक करायचं आणि वरच्या बाजूने जरा सुकलं की हे उलटून घ्यायचं. दोन्ही बाजूने हे चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. हे थालीपीठ उलटताना तुटू शकतं, त्यामुळे छोटे छोटेच थापा. दोन्ही बाजूने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. तर बघा काय मस्त आपलं हे थालीपीठ तयार झालंय. भाजल्यानंतर असं जाळीवर थालीपीठ काढून घ्यायचं म्हणजे मग ते ओलं होत नाही. तर अशाच पद्धतीने मी आता बाकीचे थालीपीठ बनवून घेते. आता ह्या थालीपीठाबरोबर खाण्यासाठी पटकन एक चटणी बनवूयात. तसं तुम्ही हे शेंगदाण्याच्या पिठल्याबरोबर किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी ओलं खोबरं, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, एक हिरवी मिरची, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला, त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि एक चमचा दही घालून याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. वाटताना मी थोडंसं पाणी घातलं होतं. मी इतपत याला पातळ ठेवलंय म्हणजे मग आपल्याला डीप करून खाता येईल. हवं तर ह्या चटणीवर आपण एक तडका देऊयात. त्यासाठी एक चमचा तूप गरम केलंय, त्यामध्ये जिरे घालूयात. जिरे तडतडणे थांबल्यानंतरच यावर फोडणी घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर असे हे उपवासाचे थालीपीठ नक्की करून पहा, खूप मस्त लागतात, पोटभरीचे होतात. ह्या ताटामध्ये ठेवलेला शेंगदाण्याचा लाडूची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे, तर नक्की चेक करा. चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.